Kolhapur जिल्ह्यात नद्यांची पाणी पातळी आता वाढत चालली आहे. त्यामुळे सर्वसामान्यांचे हाल होताना दिसतात. अनेक जण कामानिमित्तानं बाहेर पडल्यानंतर त्यांना पुराचं पाणी रस्त्यावर आलं, त्यामुळे अडचणींना सामोरं जावं लागतंय. Kolhapur शहराजवळ बावडा शिये या गावाला जोडणाऱ्या रस्त्यावर देखील पंचगंगा नदीचं पाणी आलंय. काय नेमकी सगळी परिस्थिती उद्भवली आहे जाणून घेतले आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक यांनी.
Kolhapur जिल्ह्यात पाऊस थांबताना दिसत नाही आहे, त्यामुळे आपण पाहतो की नद्यांच्या पाणी पातळीत मोठ्या प्रमाणात वाढ होते. मी आता उभा आहे शिये बावडा रोडवर. आपण बघू शकतो हा रस्ता पुढे जाऊन एन एच फोरला जाऊन मिळतो, पण आपण पाहतो की या रस्त्यावर जवळपास दोन फूट पाणी आहे. काल सायंकाळपासून हे पाणी आलेलं आहे. एकूणच आपण पाहतो की Kolhapur जिल्ह्यातल्या विविध भागामध्ये अशाच पद्धतीनं मोठ्या प्रमाणात जो आहे पाणी आलेलं आहे, त्यामुळे मार्ग बंद पडलेले आहेत. वाहन चालक एकूण आपण पाहतोय की अडकून बसलेले आहेत. अलमटीतून विसर्ग वाढवला आहे, पण त्याचा फारसा फायदा होताना दिसत नाही आहे. पाण्याला फुगवटा वाढतच चाललेला आहे. अशा परिस्थितीत जिल्हा प्रशासन कशा प्रकारे तोंड देणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. जिल्हा प्रशासनानं मात्र आपण पाहतोय सांगितलेलं आहे की नाही आम्ही आपत्तीला तोंड द्यायला तयार आहोत, प्रशासन अलर्ट आहे. पण दुसरीकडे सर्वसामान्यांचे मात्र हाल मोठ्या प्रमाणात या पावसामुळे होताना दिसत आहेत. पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे, पण त्रेचाळीस नंतर महापूर परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळं सर्व यंत्रणा सध्या जिल्ह्यामध्ये अलर्ट मोडवर आलेल्या आहेत. कॅमेरा मिथुनसह प्रताप नाईक, zee 24 तास, Kolhapur.
Zee चोवीस तास.